कवी,
साहित्यिक
साहित्यिक व त्यांची
व त्यांची टोपणनावे.
टोपणनावे.
केशवसुत,
केशवसुत, कृष्णाजी केशव
कृष्णाजी केशव दामले,
दामले,
गोविंदाग्रज,
गोविंदाग्रज, बाळकाराम
बाळकाराम राम गणेश
राम गणेश गडकरी.
गडकरी. तीन. गिरीश शंकर केशव कानेटकर.
गिरीश शंकर केशव कानेटकर.
चार. अनिल आत्माराम रावजी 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 देशपांडे.
अनिल आत्माराम रावजी रावजी देशपांडे.
पाच. माधव गुज,
माधव गुज, काशीनाथ हरी मोडक, यशवंत
काशीनाथ हरी मोडक, यशवंत यशवंत
यशवंत
दिनकर
दिनकर पेंढारकर.
पेंढारकर. सात.
सात.
मोरोपंत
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 रामचंद्र
रामचंद्र
पराडकर.
पराडकर.
बी.
बी.
नारायण
नारायण मुरलीधर गुप्ते.
मुरलीधर गुप्ते. लोकहितवादी
लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख.
गोपाळ हरी देशमुख. साने गुरुजी
साने गुरुजी किंवा अण्णा
किंवा अण्णा पांडुरंग
पांडुरंग
सदाशिव
सदाशिव माने.
माने. कुसुमाग्रज.
कुसुमाग्रज.
आवाज येते जोरात. कुसुमाग्रज.
कुसुमाग्रज.
विवा शिरवाडकर.
विवा शिरवाडकर.
बालकवी त्र्यंबक बापूजी
बालकवी त्र्यंबक बापूजी
ठोंबरे.
ठोंबरे.
केशव कुमार
केशव कुमार प्रल्हाद केशव अत्रे.
प्रल्हाद केशव अत्रे. अज्ञातवासी
अज्ञातवासी दिनकर गंगाधर केळकर.
दिनकर गंगाधर केळकर. विनायक विनायक जनार्दन करंदीकर.
विनायक विनायक जनार्दन करंदीकर.
रामदास नारायण सूर्याजी पंत
रामदास नारायण सूर्याजी पंत
ठोसर.
ठोसर.
Datta.
Datta.
Dattatray.
Dattatray.
Kondo.
Kondo.
Ghate.
Ghate.
Aarti Prabhu.
Aarti Prabhu.
Chintamani.
Chintamani.
Trimbak.
Trimbak.
Khanolkar.
Khanolkar.
Madhav Julian.
Madhav.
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 Trimbak.
Trimbak.
Patwardhan.
Patwardhan.
Pu La Deshpande.
Pu La Deshpande.
Purushottam.
Purushottam.
Laxman.
Laxman.
Deshpande.
Deshpande.
हे काय आहे? थांबा, मी सांगतो. हे प्रज्ञाशोधच्या दृष्टीनं काय आहे? महत्वाचं आहे. त्यामुळे हे काय करा, पाठ करा. ह्या ह्याच्यावर प्रश्न एक दोन येत्यात. ठीक आहे.